आमच्या वहिनीनं झाडांच्या पानाचा ganpati पण तयार केलाय. आणि आमच्या अनुसरी आजारी पडल्या बघ, कशी रडायला लागल्या, सगळं नाका लागले रडायला. सगळ्यांच्या घरातलं दोऱ्या घ्यायचं चाललंय, त्यामुळं सगळ्या बायका काही येऊ शकत नाही त्या. तर आमची एक काकू आल्या चांगली नटन असं इकडे या. रोज तुम्हाला खाय प्यायचं तर इकडे तिकडे फिरलेलं सिम्पल ब्लॉग दाखवत असतोय, पण आज आता 12 तारीख आहे, 7 तारखेला आपलं ganpati बसलेत आणि आता गौर ganpati सगळे आता तुम्हाला मागं दिसतंय. आता आज विषय असा आहे की आज आहे 6वा दिवस आणि आज गौर ganpati म्हणजे गौरी जाणार आहेत. मग आता त्यासाठी प्रत्येक घरामध्ये दोरं घ्यायच्या पद्धती असते त्या, मग आता त्याचाच ब्लॉग मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळी तयारी झालेली आहे, तर हळूहळू दोरं कसं घेते त्याची कशी तयारी असते ती तुम्हाला आता दाखवतो. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आमच्या घरची गौरी दाखवतो. हे बघा, असं आम्ही हॉलमध्येच डिझाईनचा मंडप घालून मस्तपैकी आमच्या पद्धतीने एकदम सिंपलमध्ये अशी गौरी तयार केलेली आहे. गौरी गणपतीसाठी सजावट केल्या. जवळनं दाखवतो नेमकं आमच्या घरी कसं असतं ते दाखवतो. ही दोन गौरी बसवतात आमच्या इथं, एक बसलेल्या असत्या आणि एक अशी उभा राहिलेल्या असत्या. तर दोन्ही पण बघा कसल्या भारी दिसतात एकदम. आणि ह्या गौरीची तर साडी किती भारी दिसते बघा, एकदम अशी देखणी दिसते का नाही. ते मध्ये ganpati आणि ही गौरीची ही गौरी बघा कशी हिरवेगार एकदम, साज बघा तिचा कसा आहे, खाली पाय पण आहेत दिसते तुम्हाला. अशा पद्धतीने आमच्या घरी आईनं आणि वहिनीनं दोघींनी मिळून सगळं सजवलं ही. त्याच्या पुढं मग असं फराळाचं फळं सगळे कणसं विंस सगळे अशी डिझाईन विझाईन करून सगळं मांडले आणि हे ज्या खाली अशी खेळणी मांडली ती. आणि आता विशेष गोष्ट म्हणजे आज दोरं घ्यायचं होतं म्हणून आमच्या वहिनीनं झाडांच्या पानाचा ganpati पण तयार केलाय. आता या गणपतीमध्ये कुठली कुठली पानं वापरले तुम्हाला सांगतो.
एक दिवा लावलेला नाही.
तोंडासाठी 32 मोगऱ्याचं पान वापरलंय. त्याच्या बा कसलं भारी रांगोळीनं तीन असं काय त्याला महादेवाचा वडते तसं ओढलंय आणि त्याच्यावर जास्वंदीचं फुल ठेवलंय. कान आहे त्याला जास्वंदीची फुलं जास्वंदीचं पान वापरलंय. आणि ही जी हात आहेत त्याला पण जास्वंदीचं पान वापरलंय, ते पण मोठं. परत त्याच्यानंतर मांडीसाठी 32 मोगऱ्याचं म्हणजे ही मांडी आहे आणि ही पोट आहे, याला पण 32 मोगऱ्याचंच पान वापरलंय. तर कसा वाटते बघा, भारी गेले ना डिझाईन एकदम मस्तपैकी. आणि इकडे दोरं घ्यायसाठी देव पण पुजले ती. आता ती दोरं घ्यायची जरा सगळ्या बायका गोळा झाल्यानंतर ना मग ती चालू होईल. ही दोरं असं बांधून ठेवलेत आहे ना, ही अशी पारंपरिक पद्धत आपली पहिल्यापासून आलेली. हे असं दोरं
देवाचा गणपतीचा एक
देवा गणपतीचं सगळ्याचं सगळ्याच असते का?
घरातल्या घरातल्या माणसांचं आणि देवाचं गणपतीचं.
होय. बरं, आता जरा वेळानं दोरं घ्यायला बायका येतील, मग तेव्हा तुम्हाला दाखवतोच कसं कसं दोरं घेते ते. पण आमचा आज विषय असा झाला की आमच्या अनुसरी आजारी पडल्या बघ, कशी रडायला लागल्या, सगळं नाका लागले रडायला. राहू दे, नाही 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 बरं असं तो जरा वेळा दाखव, तिला शांत करतो आधी.
अहो इथं डिश की
ganpati गौरी दाखवता दाखवता अनुश्रीचं पण तोंड गेलं, त्यामुळे ती लागल्या रडायला. आता तिला आता तिची आई शांत करायला, आमच्याकडनं काय शांत होईना झाल्या.
ती डिश उचला, ती डिश उचला.
आमची वहिनी पण आता सगळीजण घरातली आई वहिनी सगळी तर नटून बसलेल्या सगळ्या. आता दोराव्याचा कार्यक्रम होणार आहे, आता ती तुम्हाला दाखवणारच आहे. झाली का शांत? शांत होणार नाही आता.
रुमाल कुठे आहे? सगळे आवरायला लागली ती.
मग काय करायचं, मग घ्या मग दोघीच, मग लय वेळ होईल.
या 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 म्हणते ना.
कोण आवरायला लागले?
सगळीच तशी म्हणते ती, दोरं राहिले नुसतं बांधायचं, आवरून येतो म्हणलं की मग.
मी तर दोरं घेऊन बांधा येतील की म्हणावं परत.
करा मग आपलं.
लतीला तर बोलव की मग दोघे तर
त्याच म्हणतो त्या, थांबा आमचं दोरं बांधूया म्हणलं, आणून रडायला लागली.
कुठं बांधायचे ते दोर?
त्यांचं बांधायला येते. आता आपल्या तर एक तर बाई पाहिजे की दोरं
ganpati पण भारी दिसतोय बरं का, व्हायरल होणार ganpati.
अर्चना आहे करते.
त्यांना बोलवलं, येते म्हणलं ना ते झाले.
सगळ्यांच्या घरातलं दोऱ्या घ्यायचं चाललंय, त्यामुळं सगळ्या बायका काही येऊ शकत नाही त्या. तर आमची एक काकू आल्या चांगली नटन, असं इकडे या असं इकडे या दिसतंय, मग अंधार पडतो इकडे, इथं एक आहे असं. हा, ही आमच्या अर्चना काकू नटन आले त्या दोरा घ्यायला. आता चला करा सगळी प्रोसेस चालू,
शंभू आलाय.
अमृता ये,
करा की करा.
ती उदबत्ती लाव. काय करायला गेली कोणास
उदबत्त्या ओवळून घेतल्या का?
हो.
देवा लावायचा चाललाय.
एक नंबर
हळदी हळदी झाले की हळदी कुंकू लावू द्या गौरीला अमृतात.
किती वेळ लागतोय काय सगळ्या व्हायला?
हो माझं घे. आणि फोटो काढा नंतर, त्याशिवाय जाऊ नका.
हे काय शूटिंग सगळ्याच घ्यायचं आहे. अरे इथं जागाच नाही बसायला.
कोयरी त्या पर ह्याच्यात असेल, ट्रे मध्ये असेल कोयरी बघ.
हे काय इथं सगळं ठेवलंय मग खाली लपवून.
तिथला वरचा गड्डू पण काढून इथं खाली कोणी ठेवलाय देवी बसला
हळू बोला, व्हिडिओ चालू आहे.
आला सिलेंडर आता त्यात.
ते आपले सर्वे चाललाय त्याचा गॅस बुकिंग नंबर कोणतं तुमचं? OTP त्याला सांगतो.
काय नाव आहे तुझं? नाव काय आहे?
चोथे.
पण नाव काय पूर्ण?
सांगा
इथं
सर्वे चाललाय पाईपचा.
चंद्रकांत.
गौरी गणपतीला का पहिल्यांदा हळदी कुंकू लावायचंय?
अंदाजे सिलेंडर 15 दिवसात कसं काय संपतोय स्वयंपाकाचा?
15 संपते म्हणजे ठीक आहे, 15 दिवस उचलून बघा.
आता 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 किचन मध्ये, किचन मध्ये जाते.
15 दिवसाचं म्हणजे स्वयंपाक केला बसेल का राहील का?
स्वयंपाकच करत नाही, हाटीला जेवतोय.
ए
हॉटेल जेवताय, हॉटेल नेऊन लावताय सिलेंडर.
किचन किचन.
नाही
आता पेंट दिल्या पकडून पीस कशी जाते सारखी, वायर कशी तुटते.
हा
हा
बरं, OTP आला तेवढं सांगा लवकर.
थांब की जरा.
त्या मोबाईल मध्ये आला OTP, त्यात बघ.
आता काय करायचंय?
ठीक आहे,
आता हळदी कुंकू याच्यावर टाकायचं.
पॅक असतं आपलं, तसं कमी नसतं. पप्पा कसं आहे का शील फोडते तर कमी नसतं
मला इथं बसू दे, तुम्ही बसा इथं उदबत्तीचं पुढं घ्या.
बसा बसा लवकर.
आपलं.
बस ह्याच्यातलं काय किचन मधला मोकळा झाला बघ.
तिच्या जोड दे का?
हा.
हा अमृता
फोटो.
हा, काढ, काढ.
ते काम इकडंच असेल.
आहे का पप्पा इकडे बघा.
मी इथं कोपऱ्यात बसतो. ही दोरं तयार झाली सगळं.
आता ह्या दोऱ्या हळू ठेवून उदबत्तीवर जरा दोरा.
हा, कुठे ठेवायचं?
काय म्हणायचं? आली नगरात.
थांब जरा, थांब 5 मिनिटं.
बोला बोला.
पदरात तिथं ठेवताना म्हणायचं
सीतेचा ओसा, रामाचा ओसा.
ती कशा सीतेचं राहत.
नाही, आली नगरात घ्या पदरात.
<laughs>
अहो तेच म्हणायचं नंतर, आले नगरात
राजलक्ष्मी आली नगरात घ्या पदरात.
घ्या पदरात.
राजलक्ष्मी आली नगरात घ्या.
घ्या पदरात. सगळं पाठ केल्यागत बोला की जरा.
राजलक्ष्मी आली नगरात घ्या पदरात.
राजाला जशी आली तशी तुम्हाला येऊ.
राजाला जशी आली तशी तुम्हाला येऊ द्या. आता
आता पाया पडा देवीच्या ह्याच्यावर.
देवीच्या पाया पडा. आमची देवी बघा, गौराई बघा, इकडली बघा, तिकडली बघा.
झालं कसं
इकडं पण देव मांडले ती, इकडं पण चालू आहे सगळं.
राजाला जशी आली तशी तुम्हाला येऊ.
आता काय म्हणायचंय?
झालं आता उघड.
आता आरती करायची.
आता आरती करायची.
आरती करायची का?
आता ही दोर त्या तिच्या डोक्यावर हळू
आता आरती करायची का? ठीक आहे, चला आता आरती करूया.
आडवं ठेवायचं.
येतंय सारखं मध्ये.
काढून टाका ती.
थोडस कायच करायचं.
ही कशाला ठेवलंय हराळे ही होय हो
गणपतीला घालायची.
त्या गौरी पशी ठेवायचं नाही?
घातली तिकडे गणपतीचं
हा,
नाही नाही, ह्याच गणपतीचे आहे.
पडेल चुनरी.
हा?
चुनरी हल्ली सगळी बघती नीट ही कर.
आता ती हलणारच की, एवढ्या लांबडा आहे म्हटल्यावर आडवं.
नको बाई, नको शांत
माग ठेवा ती, माग पूर्ण.
अगं पलीकडे सारून ठेव, माग सारून ठेव.
हा
चला घेत घ्या. झालं पीठ. हा तो झालं बाई. देव बाप्पा यार, देव बाप्पा बाई,
हा, बस बस,
आणि श्री
देव बाप्पा आले.
ओके.
काय झालं बाळाला?
ही काय दोर त्या देवीला ठेवलं का सगळं एकीलाच?
हा, एक मानाची असते ना.
आणि इकडं हा
हा तिथं या गड्डूत ठेवती ती पाण्याच्या गड्डूत
आता हराळे आणि जास्वंदीचं फुल आता हे कुठं ठेवायचं?
बरं आरतीच घे आता, आरती करूया.
ठेव त्या गड्डूत.
हे येऊ का पप्पा धरले पाहिजे.
ओके, झालं बी, सगळं संपलं.
ए
झाली की एवढं.
एवढंच दोर असते ती? मला वाटलं लय असतंय काय काय.
आरती आरती.
बायका असल्या म्हणजे ती लई.
बायका नाही, जाऊ दे, आपलं आपलं करा.
आता आरती करूया.
आरती करा आता.
सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर वक्रतुंड वक्रतुंड.
दास रामाचा रखमावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. आदि नमन गजानना पूर्व सरळ वेणी माथ्यावरी मधुर राकळी हो चरण दाखली. आज लक्ष्मी हो चरण दाखली. अंगी चोळी बुट्टेदार बाजूबंद वाक्यावरी सडे पगडी नक्षीदार हिरवी पैठणी हो चरण दाखली. आज लक्ष्मी हो चरण दाखली. हाती चुडा हिरवागार हसतमुख दिसे फार, मंगळसूत्रा खाली टीका दीर्घ जोडव्या हो चरण दाखली. आज लक्ष्मी हो चरण दाखली. पायी साखळ्या.
अशा पद्धतीने आपली देवीची आरती झाली आणि आता हिला काय म्हणते ती? ज्योत घेतो. झालंय, देवी गौरीच्या दोऱ्या घेऊन झाल्या. आता गौर आज गौर जाते ना, गेली.
गेली आता.
तर अशा पद्धतीनं रोजच्या सिंपल ब्लॉगिंग मध्ये आपला आज स्पेशल ब्लॉग झालाय. ganpati प्लस गौरी. गौरी आज जाणार आहे, आज 6वा दिवस आहे आणि आता ganpati पण थोडं दिवस 5 दिवस राहिले ते, त्यामुळे आता आज गौरीचं दोरं झालं आणि सगळं व्यवस्थित.
ताप आहे तिला, है ना? ताप आहे. दीपक शाहच्यात नाही गेली?
आज गौरी जाणार, उद्यापासून फक्त ganpati
नाही, इकडं ताऱ्या करायच्यात नाही काय
तिथं नेतेस का?
एकटाच राहणार आपल्या मंडपात.
होय, फरक
तर कसा वाटला तुम्हाला आपला सिंपल ब्लॉग गौर गणपतीचा?
यांनी आला.
ती औषध नाही दाखवायला.
गौरीचं दोरं घेतलं तुम्ही बघितलं का? तुमच्या इकडे पण अशाच पद्धतीनं दोऱ्या घेतात का किंवा आणि काय वेगळं करत असेल तर
तू नाही चालली?
तिथं बायका आल्या म्हणजे परत मला हळदी कुंकू बी लावाय उठाई नाही आता.
कमेंट करून सांगा आणि ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.